नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला जोशी वकील अर्जुनला महिपतचं सगळं सत्य सांगतो. तेव्हा अर्जुन त्याला तंबी देत म्हणतो की जर का तू आता महिपतला भेटलास किंवा त्याला हा प्रकार सांगितलास तर तुझी खैर नाही, तुझी ही फाईल माझ्याकडेच राहील. जोशींना महिपतची भीती वाटत असते, तो त्यांचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही याची खात्री असते. त्यामुळे ते घाबरत त्याला म्हणतात, महिपतला जर का मी त्या काही उत्तर दिलं नाही तर तो मला सोडणार नाही. तेव्हा अर्जुन त्याला खात्री देत म्हणतो की तुला सुरक्षित जागी पोहोचवायची जबाबदारी माझी, तिथे महिपतचे हात तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. जोशींना थोडं हायसं वाटतं. जोशीच्या ऑफिसमधून निघाल्यावर चैतन्य अर्जुनला विचारतो की तू खरंच त्या जोशी वकिलांना असं सोडून देणार आहेस का, कारण त्यांनी केलेले घोटाळे फारच गंभीर आहेत. यावर अर्जुन म्हणतो की मी कधीच कुठल्या आरोपीला असं मोकाट सोडत नाही. मी त्यांनी केलेले कारनामे हे बार कौन्सिलर्सला दाखवणार, त्यामुळे त्यांना नक्कीच तुरुंगात जावं लागेल. तुरुंग हीच त्यांच्यासाठी सेफ जागा असेल जिथे महिपत त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही. अर्जुनची हुशारी मधुभाऊ आणि चैतन्याला आवडते. अर्जुन ऑफिसमधून निघाल्यावर महिपत जोशींना फोन करत असतो, पण जोशी वकील त्यांचा फोन उचलत नाही. त्यामुळे मधुभाऊंनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सही केली की नाही हे महिपतला समजत नसतं, त्यामुळे तो बेजार झालेला असतो. दुसरीकडे प्रिया प्रतिमाला वेडं ठरवण्याचे पुरेपूर प्रयत्न करत असते. प्रतिमाला स्वच्छतेची आवड असल्यामुळे तिने केलेला स्वयंपाकाचा कोणताच पुरावा आजूबाजूला नसतो. याचा फायदा प्रियाला होतो. घरातले सगळेजण प्रतिमाची समजूत काढत असतात की ती विसरली असेल, पण प्रिया मात्र मनातल्या मनात खूप खुश होत असते. प्रतिमा आता आतमध्ये गेल्यावर नागराज तिला विचारतो तेव्हा ती सर्व तिने केलेले कांड सविस्तर सांगते. प्रिया म्हणते की तिने फक्त माझं लग्नच मोडलं नाही तर माझ्यावर हातसुद्धा उचलला आहे, मग याची शिक्षा तिला मिळायलाच हवी. नागराजला प्रिया करत असलेले काम आवडतं, तो तिला शाबासकी देतो. दुसरीकडे पूर्णा आजीने काहीही खाल्लेलं नसतं, त्यामुळे सायली चिंतेत असते. कल्पना आजीला दूध पिण्याचा आग्रह करत असते. सायली हे सर्व लांबून पाहत असते. पूर्णा आजीला मनातल्या मनात सायलीचा चांगुलपणा आठवत असतो, त्यामुळे ती फार अस्वस्थ होत असते. सायलीशी कसं वागायचं हे तिला कळत नाही, पण ती कोणालाच हे बोलूनही दाखवत नाही. तितक्यात अर्जुन येतो आणि सायलीला जबरदस्ती घेऊन जातो, पण तिलाही आवडत नाही, कारण तिच्या मनात पूर्णा आजीबद्दल अजून काळजी असते. आपल्या उपाशी आहेत ही सल तिच्या मनात असते. त्यामुळे सायली अर्जुनवर वैतागते आणि पुन्हा एकदा आजी काही खाते की नाही हे पाहायला जाते. तेव्हा ती खात असते हे पाहून सायलीला बरं वाटतं. पुन्हा अर्जुनकडे जाते आणि त्याला विचारते. अर्जुन तिला जोशीच्या ऑफिसमध्ये घडलेला प्रकार सांगतो. महिपत किती पोचलेला माणूस आहे हे समजल्यावर सायलीला सुद्धा आश्चर्य वाटतं. त्यानंतर अर्जुन सायलीला विचारतो की तुम्ही आज इथे उभ्या का होता? सायली त्याला सांगते की आज मी नवीन सुनेच्या प्रथेप्रमाणानुसार सगळ्यांसाठी जेवण बनवलेलं, पण हे कोणालाच माहीत नव्हतं. जेव्हा सगळ्यांना समजलं ते जेवण मी बनवलं तेव्हा सगळेच भरल्या ताटावरून उठले. अर्जुनला सगळा प्रकार समजतो. मग तो खाली जातो. त्याने काही गरीब माणसांना घरी बोलावलेलं असतं. कल्पना आणि पूर्णा आजीला हा प्रकार समजत नाही.
तेव्हा तो म्हणतो की आज माझ्या बायकोने एक नवीन सून जशी घरातल्या परंपरा पाळते तसेच सगळ्यांसाठी जेवण बनवले, पण तुम्ही काही खाल्लं नाहीत. आपल्या घरात अन्न वाया गेलेलं चालत नाही हे मला माझ्या आजीने शिकवलं आहे, म्हणूनच मी हे या गरीब माणसांना देतो जेणेकरून त्यांची तरी पोटं भरेल. पूर्णा आजी म्हणते की आम्ही अन्नाचा कधीच अपमान करत नाही, पण ते कोणी बनवलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आम्हाला या मुलीच्या हातचं काहीच नको. यावर अर्जुन म्हणतो माझ्या बायकोने बनवलेलं असो किंवा विमलताईने, आधी तुम्ही शिकवायचं आणि मग तुम्हीच नियम मोडायचे, म्हणून मी आज चांगलं काम करणार आहे, अन्नदान. त्यानंतर कल्पना आणि पूर्णा आजीच्या हातातून सायलीने केलेल्या जेवणाचं अन्नदान तो करतो. सायली फार खुश होते. थोड्या वेळाने अर्जुन सायलीला त्याला सापडलेल्या अथर्व विचारेचे फोटो दाखवतो. हा माणूस जिवंत असणार, त्याला लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे. महाशिवरात्रीची पूजा असल्यामुळे सायलीसुद्धा महादेवाकडे तो अथर्व विचारे लवकरात लवकर सापडू दे अशी प्रार्थना करते.